नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. त्यासाठी आपण काय करायचं आहे, कढई छान गरम करून त्यामध्ये एक चमचाभर आपण तूप घालून घ्यायचं आहे. तूप विरघळल्यानंतर त्यामध्ये 5 आपण वेलची घालून घेतो आहोत. यासोबत आपण एक चक्रीफूल आणि 2 इंच आपण दालचिनीचे 2 तुकडे घालून घेणार आहोत. आपल्याला हलकंच यांना ढवळून घ्यायचं आहे. यावरती आपण अर्ध्या मिनिटानंतर साधारण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून घेतो आहोत. तिथे एक मोठा चमचाभर ड्रायफ्रूट्स मी घातलेले आहेत. त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता आपल्याला अर्धा मिनटं ड्रायफ्रूट्स फक्त परतवून घ्यायचं आहे, जास्त परतवायचं नाही आहे. यावरती आपण साधारण एक मोठा चमचा ओला खोबऱ्याचा किस घालून घेणार आहोत. आता इथे जर तुम्हाला ओल्या खोबऱ्याचा किस नसेल वापरायचा तर तुम्ही इथे नारळाचं दूध वापरू शकता. आता आपल्याला व्यवस्थित हा किस परतवून घ्यायचा आहे. छान असा 1-2 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आपल्याला याचा रंग बदलायचा नाही आहे. आता यामध्ये आपण किस परतवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता तूप पूर्णपणे खोबऱ्याच्या किसमध्ये ॲब्झॉर्ब झालेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये भिजवलेला तांदूळ घालून घेतो. हा तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे मी साधारण आंबेमोहर तांदूळ वापरलेला आहे आणि हा 1.5 वाटी घेतलेला आहे. याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं आधी तो भिजवून घेतलेला आहे. आता छान असं व्यवस्थित तांदूळ आपला परतवून झालेला आहे आणि व्यवस्थित त्याला सर्व बाजूने आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आपण केशरयुक्त दूध घालून घेतो. तर इथे मी केसर मस्तपैकी एका दुधामध्ये छान असं भिजवून घेतलेलं आहे आणि त्याचा अर्क त्यामध्ये आलेला आहे. आता यामध्ये मी फक्त 2 चमचे साखर घालून घेतलेले आहे आणि पारंपरिक पदार्थ असल्यामुळे मी यामध्ये गुळही घालून घेते. तर 1 चमचाभर मी इथे गुळाची पावडर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि या सर्व मिश्रणाला एकत्र करून घ्यायचं आहे. आता गोडाचा जरी पदार्थ असला तरी थोडं मीठ घालणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या गोडाच्या पदार्थाला सुंदर चव लागते. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता इथे लागेल तेवढं आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे आणि आपण जेवढा तांदूळ घेतलेला त्याच्या दुप्पटीने यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता छान आपलं इथे मिश्रण आपण उकळेपर्यंत वाट पाहायची आणि नंतर त्यामध्ये आपण वेलची पूड घालून घ्यायची आहे. आता एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि उकळी फुटायची वाट पाहायची आहे. छान व्यवस्थित उकळी फुटली की आपण गॅस मंद करायचा आहे आणि झाकण लावून आता पुढचे 10 मिनटं हा भात शिजायला द्यायचा आहे. छान आता 10 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपला भात मस्त शिजलेला आहे आणि अगदी घमघमाट पसरलेला आहे. छान आता असा भात तयार झाला की आपण लगेचच याला गरमागरम सर्व करू शकतो. आता अशा प्रकारे तुम्ही भात शिजवून घ्या. जर तुम्हाला भात कोरडा वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं वरून तूप घालू शकतात. पण आता माझा परफेक्ट भात बनलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. आता छान अशी मूठ पाडून घ्यायची. वरून हवं असेल तर ओल्या खोबऱ्याचा किस तुम्ही घालू शकता, ऑप्शनल आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.